नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस चे तीन टप्पे आता पार पडलेले आहेत आणि चारसो के पार या नाऱ्यापासून सुरू झालेली ही निवडणूक आता भाजपाला तीनसो के पार जाणार की नाही अशी स्थिती निर्माण करणारी झालेली आहे. एकूणच काय, मोदी शहा यांच्या होणाऱ्या सभांची गर्दी पाहता आणि त्याच्यानंतर होणारं मतदान बघता किंवा त्या मतदानाची टक्केवारी बघता कुठेतरी ही निवडणूक भाजपाला जड जाते. खरं तर भाजपाला ही निवडणूक जड जाण्यामागचे वेगवेगळे कारण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे आहे आणि तेच आपण आता या व्हिडिओतून बघू. सुरू करूया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर एकूणच काय मित्रांनो, भाजपाला आता कुठलाही विरोधक नाही, नरेंद्र मोदी यांना कुठलाही स्पर्धक नाही आणि म्हणून दोन हजार चोवीसचं मैदान भाजपा फार इझिली मारणार असं चित्र तयार होतं दोन हजार बावीस मध्ये. दोन हजार बावीस मध्ये हे चित्र तयार होत असताना अजून एक गोष्ट तयार होत होती, ती म्हणजे राम मंदिर. खरं तर अवघ्या भारताचा जिव्हाळ्याचा विषय, अवघ्या भारताचा प्रेमाचा विषय, अवघ्या भारताच्या अस्मितेचा विषय म्हणजे राम मंदिर. ज्या राम मंदिरामुळे भाजपाची स्थापना झाली, ज्या राम मंदिरामुळे भारतामध्ये संघर्ष निर्माण झाला आणि ज्या राम मंदिरामुळे भाजपाचे वेगवेगळे नेते मोठे झाले, हे राम मंदिर या काळामध्ये बनत होतं आणि या राम मंदिराचं उद्घाटन अतिशय भव्य दिव्य मोठ्या प्रमाणामध्ये भाजपाने घडवून आणलं. खरं तर राम मंदिर बनल्यानंतर भाजपाच्या स्थापनेतील जे तीन मुख्य विषय होते त्यातील एक होतं कलम तीनशे सत्तर, दुसरं होतं राम मंदिर आणि तिसरं होतं समान नागरिक कायदा. कलम तीनशे सत्तर रद्द करून भाजपाने आधीच भारतीयांची मनं जिंकलेली होती. त्याच्यानंतर राम मंदिराचा मुद्दा हा काठी लावून भाजपाने दुसरा वा घाव केलेला होता आणि यामुळे विरोधी पक्ष काही प्रमाणामध्ये गोंधळलेल्या स्थितीमध्ये होते. राम मंदिराचं कौतुक करावं की टीका करावी अशी स्थिती निर्माण झालेली होती आणि एकूणच काय, आता भाजपाला कुठलाही स्पर्धक राहिला नाही, मोदींना कुठलाही स्पर्धक राहिला नाही, ही स्थिती निर्माण झालेली होती. परंतु ही स्थिती होत असताना भाजपाने काही केलेले चुकीचे कामं मात्र आता भाजपाला आडवे यायला सुरुवात झाली. त्यातलं सगळ्यात मुख्य कारण होतं ईडी. तर ईडीचा धाक दाखवून भाजपाने वेगवेगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना गळाला लावलं. एकूणच काय, खरं तर ईडीच्या धाडी पडत असताना आमच्यासारखा सामान्य माणूस हा खुश होत होता. आता भ्रष्टाचाऱ्यांची वाट लागते, भ्रष्टाचारी जेलमध्ये जाणार आहे, आता कसा भारत सुतासारखा सरळ होईल अशा कल्पना सामान्य माणूस करायला लागलेला होता. परंतु झालं मात्र उलटच. ज्या ज्या लोकांवरती ईडीच्या धाडी पडत होत्या ते ते लोक अतिशय शांत पद्धतीने महिना, दोन महिने किंवा सहा महिन्यांच्या आत भाजपवासी होत होते. सहा महिन्यांनंतर भाजपमध्ये गेल्यानंतर या लोकांना क्लीन चिट मिळायला लागल्या आणि सामान्य माणसाचा भ्रमनिरास झाला. ज्या भाजपाला भ्रष्टाचाराच्या विरुद्ध मोठं केलेलं होतं, ज्या मोदींना भ्रष्टाचाराच्या विरुद्ध सत्ता दिलेली होती, त्याच मोदींनी सामान्य जनतेचा घात करत तेच भ्रष्टाचारी आता स्वतःच्या पक्षामध्ये घेतलेले होते आणि काहीसा परिणाम याचा सामान्य जनतेवरती होत होता. भाजपामध्ये हे लोक गेल्यानंतर भाजपा छाती ठोकून त्यांचं समर्थन करताना आपण बघितली. भाजपाचे अतिशय जबरदस्त वक्तृत्व असणारे नेते या गोष्टीचं समर्थन करत होते. कधी याला चाणक्य नीती म्हटलं गेलं, कधी याला कृष्ण नीती म्हटलं गेलं आणि कधी तर आम्ही राम आहोत आणि कसं आम्ही वेगवेगळ्या लोकांना एकत्र करत आहोत हे सुद्धा पटवून द्यायला हे प्रवक्ते थांबले नाहीत. एकूणच काय तर याबद्दल लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली. आता दुसरी गोष्ट घडली ती म्हणजे इलेक्टोरल बॉन्डचा घोटाळा. खरं तर वेगवेगळ्या पक्षांना इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून आपण देणग्या देऊ शकतो. हा एक नवीन कॉन्सेप्ट मोदी सरकारने इथे आणलेला होता आणि त्याच्याच वरती निर्मला सीतारमण यांचे पती यांनी भारतातील सगळ्यात मोठा घोटाळा नव्हे तर हा जगातील सगळ्यात मोठा घोटाळा आहे हे निक्षून सांगितलं. ज्यांची बायको स्वतः अर्थमंत्री आहे तोच व्यक्ती एक अर्थशास्त्रज्ञ, एक इकॉनॉमिस्ट जर असं बोलत असेल तर त्याच्या मागे नक्कीच काहीतरी तथ्य असावं. परंतु इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून सगळ्याच पक्षांनी छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये फायदा उचललेला असल्यामुळे विरोधी पक्षाला ही गोष्ट देखील उचलता आली नाही. परंतु ही गोष्ट ध्रुव राठी सारख्या लोकांनी उचलली. जे इन्फ्लुएन्सर आहेत, ज्यांना मिलियन्समध्ये फॉलोअर आहे, या लोकांनी इलेक्टोरल बॉन्डच्या घोटाळ्याबद्दल चर्चा घडवून आणल्या. इलेक्टोरल बॉन्डचा घोटाळा कसा आहे, कोणत्या कंपन्यांवरती ईडीच्या धाडी पडल्या, त्या कंपन्यांनी कशानंतर देणग्या दिल्या आणि त्या कंपन्यांच्या देणग्यांची माहिती एस बी आय बँकेने कशी दडवली, या सगळ्या गोष्टींचा उहापोह सुप्रीम कोर्टाच्या केसमध्ये तसंच वेगवेगळ्या ध्रुव राठीच्या व्हिडिओमधून समोर आला. आता जनतेवरती दुसरा आघात झालेला होता. ज्यांना आपण प्रेम करत होतो, ज्यांना आपण भ्रष्टाचाराच्या विरुद्ध निवडून देत होतो, तेच लोक आता भ्रष्टाचारांचे साथ देताना दिसत होते. तेच लोक आता स्वतः भ्रष्टाचाराने बरबटलेले इलेक्टोरल बॉन्डच्या घोटाळ्यामध्ये दिसत होते आणि दुसरा आघात इथे जनतेवरती झालेला होता.
आता तिसरी गोष्ट होती ती म्हणजे गुंडगिरी, दहशतीची. खरं तर शासकीय यंत्रणा सरकार हे वापरतच, त्याचा थोड्या बहुत प्रमाणामध्ये दुरुपयोगही केला जातो, परंतु इथे मात्र वेगवेगळ्या राज्यातील विरोधी पक्षातील नेत्यांना अटक करणे, वेगवेगळ्या राज्यातील मुख्यमंत्र्यांना अटक करणे, वेगवेगळ्या राज्यातील राज्यपालांना दबाव टाकणे, ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू भारतात घडू लागल्या. जिथे जिथे भाजपाच्या विरोधी पक्षांची सत्ता होती तिथले आमदार फोडायला सुरुवात झाली, वेगवेगळ्या पक्षांमध्ये उभी फूट पाडण्यात आली आणि या सगळ्यांच्या पाठीमागे भाजपा होतं हे जनतेच्या नजरेतून सुटलं नाही. महाराष्ट्र सारख्या राज्यामध्ये शिवसेना सारखा जो केडर बेस पक्ष होता, ज्याच्यावरती मराठी जनता प्रेम करत होती, ज्या बाळासाहेबांनी भाजपाला मोठं केलेलं होतं, ज्या बाळासाहेबांनी शिवसेनेवरती प्रेम करत भाजपाला सोबत घेत इथे युती स्थापन केलेली होती, तीच शिवसेना याच भाजपाने फोडलेली होती. वेगवेगळे आमदार आपल्या गळाला लावलेले होते आणि ही गोष्ट मात्र जनतेला रुचणारी नव्हती. बाळासाहेब ठाकरे यांनी कायम हिंदुत्वाचा मुद्दा हाती घेत भाजपाला सपोर्ट केला आणि बाळासाहेब ठाकरेंचा करिश्मा फक्त महाराष्ट्रापुरता नव्हे तर अख्ख्या भारतामध्ये होता. उत्तर भारतात देखील बाळासाहेब ठाकरेंवरती नितांत प्रेम करणारी जनता होती आणि त्या बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षामध्ये पाडलेली उभी फूट जनतेला रुचणारी नव्हती आणि नेमकं त्याच पक्षातला फोडून त्यातीलच एका व्यक्तीला मुख्यमंत्री करण्यात आलं. आता एवढंच काय कमी होतं म्हणून की काय, ज्या पक्षाला उभं आयुष्य भाजपा आणि शिवसेनेने शिव्या घातलेल्या होत्या तो पक्ष म्हणजे राष्ट्रवादी. ज्या व्यक्तीला यांनी उभ्या आयुष्यात शिव्या घातलेल्या होत्या तो व्यक्ती म्हणजे शरद पवार आणि अजित पवार. आता यांनी त्या पक्षातही फूट पाडली आणि अजित पवार ज्याच्यावरती खुद्द नरेंद्र मोदी यांनी हजारो कोटींचे आरोप केलेले होते ते अजित पवार सुद्धा आता यांना सत्तेमध्ये गोड वाटू लागले. मग आम्ही ज्यांच्या विरोधामध्ये मतदान केलेलं आहे, आम्ही ज्यांच्या विरोधात तुम्हाला निवडून दिलेलं आहे, आम्ही ज्यांना विरोध करून तुम्हाला राजसत्तेवरती बसवलंय, जर तुम्ही त्याच लोकांना आमच्या माथी मारत असाल तर हे योग्य नाही, हे आता जनतेने ठरवलेलं होतं. खरं तर विरोधी पक्ष भाजपाला पुरून उरणारा नव्हताच, परंतु आता जनतेने मात्र हे ठरवलंय की ही गुंडगिरी, ही दहशत, ही हुकुमशाही आणि ही एकाधिकारशाही कुठेतरी संपली पाहिजे.
हम करे सो कायदा ही जी भाजपाची मानसिकता झालेली होती, ही मानसिकता कुठेतरी अडवावी लागेल आणि यामध्ये नक्कीच अग्रेसर होता तो म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही योद्ध्यांची भूमी आहे आणि या महाराष्ट्रातूनच देशाचं राजकारणाला वेगवेगळ्या दिशा दिल्या गेलेल्या याच्या आधी इतिहासात आपण बघितलेल्या आहे. ज्या इंग्रजांविरुद्ध महाराष्ट्राचे वेगवेगळे नेते लढले त्या महाराष्ट्राच्या अस्मितेबद्दल प्रश्न याच भाजपा सरकारने निर्माण केले आणि म्हणूनच की काय महाराष्ट्राची जनता ही इरेला पेटून उठली. खरं तर याच जनतेने नरेंद्र मोदींना लाडानी पंतप्रधान बनवलं, याच जनतेने भाजपाला अठ्ठेचाळीस पैकी बेचाळीस जागा जिंकून दिल्या. याच महाराष्ट्रातील जनतेने भाजपावरती आणि शिवसेनेवरती नितांत प्रेम केलं, परंतु याच जनतेचे अस्मितेला ठेच लावण्याचं काम भाजपाकडून झालं. आता या सगळ्या प्रकारांमध्ये मुख्य सूत्रधार कोण हा प्रश्न उभा राहतो. खरं तर एक काळ होता जेव्हा शिवसेना आणि भाजपा हे स्ट्रगल करत होते, त्यावेळेस विनोद तावडे, एकनाथ खडसे, गोपीनाथ मुंडे हे तीन नावं कायम चर्चेत असायची. खरं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची एकाधिकारशाही असताना बाळासाहेब ठाकरेंच्या मदतीने भाजपाचे हे वाघ लढत होते, परंतु या सगळ्यांना एक एक करून संपवण्यात आलं. गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या पंकजा मुंडे यांना संपवण्याचे डाव रचण्यात आले. मग त्यांच्यावरती वेगवेगळी चिखलफेक असेल, वेगवेगळे आरोप असतील, एकूणच काय तर या पुरोगामी बहुजनवादी नेत्यांना संपवण्याचं कटकारस्थान रचलं गेलं आणि या सगळ्या गोष्टींचे सूत्रधार होते ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्रामधील गचाळ राजकारणाला जर कोणी जबाबदार असेल तर ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. एखादा पक्ष फोडल्यानंतर एक कुत्सित हास्य जे आहे ते देवेंद्र फडणवीसांच्या चेहऱ्यावरती एकनाथ शिंदेंना बाहेर केल्यावरती दिसत होतं आणि महाराष्ट्रातील जनतेने एका प्रकारे उद्धव ठाकरे घराच्या बाहेर पडत नाही वगैरे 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 या सगळ्या गोष्टी ऐकून त्याला ऍक्सेप्टही केलेलं होतं, परंतु यानंतर देखील फडणवीसांची भूक भागली नाही आणि त्यांनी ज्या अजित पवारांवरती करोडो रुपयांच्या भ्रष्टाचाराचे आरोप होते, ज्या अजित पवारांच्या भ्रष्टाचारासाठी याच देवेंद्र फडणवीसांनी कधी काळी आंदोलनं केलेले होते, ज्या पवारांच्या विरुद्धचे पुरावे बैलगाडी भरून नेणारे हेच फडणवीस होते, त्या फडणवीसांनी त्याच पवारांना स्वतःच्या समान उपमुख्यमंत्री बनवलं. याचाच अर्थ राजकारणामध्ये कुठलीही नीतिमत्ता नाही, राजकारणामध्ये कुठलेही तत्व नाही, राजकारणामध्ये प्रामाणिकपणा नाही, हे सगळं सिद्ध करणारा एकमेव चेहरा होता तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. आणि हे सगळं देवेंद्र फडणवीसांनी का केलं तर त्यांच्यासाठी एकच अंतिम सत्य आहे, ते म्हणजे सत्ता.
आणि या सत्तेच्या लालसेपोटी फडणवीसांनी हे सगळं घडवलं. परंतु फडणवीसांनी एका मोठ्या जहाजाला छिद्र पाडलंय हे मात्र ते विसरत होते. खरं तर मोदींवरती प्रेम करणारी ही जनता आहे, मोदींना मतदान करणारी ही जनता आहे, परंतु त्याच्या नावाखाली फडणवीसांनी मात्र फायदा घेत नीतिमत्ता, तत्व हे सगळं गोट गाठोड्यात गुंडाळलं आणि म्हणूनच आता जनता भाजपा विरुद्ध पेटून उठली आहे. आता विरोधी पक्ष भाजपाला हरवेल की नाही याबद्दल नक्की साशंकता आहे, परंतु जनता मात्र आता भाजपाला हरवल्याशिवाय राहणार नाही. किमान महाराष्ट्रात तरी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ अभ्यासपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर तुम्ही हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला वेगवेगळ्या वाटणाऱ्या गोष्टी कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच कळवा. त्या निगेटिव्ह असो की पॉझिटिव्ह असो, आम्ही नक्की त्याचं स्वागत करू. धन्यवाद.